नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या दिग्रस विधानसभा मतदारसंघाअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील नेर, दिग्रस हे तालुके आणि दारव्हा तालुक्यातील लोही, चिखली, दारव्हा हे तीन महसूल मंडळे या दिग्रस विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. 2008च्या परिसीमन आयोगाने या दिग्रस विधानसभा मतदारसंघास 79 क्रमांक दिलेला आहे. हा ॲरोच्या माध्यमातून आपण या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा दिग्रस विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या दिग्रस विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संजय राठोड हे विजयी झाले होते. त्यांना 1,36,824 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार संजय देशमुख यांना 73,217 मते मिळाली होती. अशा प्रकारे 63,660 मताच्या मताधिक्याने संजय राठोड हे या दिग्रस विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. गेल्या 4 टर्म संजय राठोड हे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. संजय देशमुख यांनी देखील भाजपकडून 2 टर्म या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून आलं. तरी देखील शिवसेनेचे संजय राठोड हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, तर काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि भाजपचे उमेदवार हे चौथ्या क्रमांकावर होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार संजय देशमुख यांचा पराभव करून चौथ्यांदा संजय राठोड ह्या विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.